सार्थक फुगे लाल पट्टी तयार राहायचे. लिमराज शिंदे निळपट्टी. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होणार आहे. त्यानंतर संग्राम नलवडे लालपट्टी, साईराज गायकवाड निळपट्टी, दत्तात्रय नरोटे लालपट्टी, शौर्य मोरे निळपट्टी, 41 किलो.
हा बरं आलं. संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धार्थ आवाळे हवेली विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला सुजित गलफाडे हवेली लालपट्टी, श्याम कदम पिंपरी चिंचवड निळीपट्टी. चला आतमध्ये.
चालू कुस्तीनंतर सुमित डोईफोडे इंदापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. सूरज सातव निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे पैलवान.
सुजित गलफाडे हवेली पहिला पुकार.
पृथ्वीराज कारले विजय.
61 किलो, 17 वर्षाखालील 61 किलो सुजित गलफाडे.
सार्थक फुगे चला आतमध्ये लालपट्टी. सार्थक फुगे, लिमराज शिंदे.
सुजित गलफाडे हवेली
पुकारली. गौरव चोरगे चला आतमध्ये. युवराज खोपडे आतमध्ये या, आखाड्यात या.
दुसरा पुकार.
आदित्य गावडे, मधुकर अण्णा शिरोडे आपलं मनपूर्वक स्वागत.
विशाल कोकाटे इंदापूर लालपट्टी, सारंग बोराडे निळीपट्टी तयार राहायचंय.
ओपनच्या स्कोर सीट द्या. दुसरी फेरी.
सुजित गलफाडे हवेली तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर.
गौरव चोरगे पुणे शहर पहिला पुकार.
श्याम कदम पिंपरी चिंचवड पुढच्या फेरीत प्रवेश. चला विशाल कोकाटे इंदापूर, सारंग बोराडे 70 किलो चालू कुस्तीनंतर शंतनू धुमाळ इंदापूर लालपट्टी, राहुल कुंभारकर पुरंदर निळीपट्टी.
पोलिसांच्याकडून सूचना आली, स्टेजच्या पाठीमागे ज्या गाड्या लावल्या त्या साईडला पार्किंग करा.
गौरव चोरगे पुणे शहर दुसरा पुकार. पुणे शहर गौरव चोरगे. पुढचे तयार सिकंदर शेख, स्कोरशीट द्या. लाल पट्टी आणि सागर शिंदे पुणे शहर निळी पट्टी. Gaurav Chorge second call.
Samarth Dabhade.
Gaurav Chorge तिसरा अंतिम पुकार. गैरहजर युवराज खोपडे विजय करा.
70 किलो धरायचं, कुमार गट 70 किलो.
आखाडा क्रमांक 4. आखाडा खोदण्यासाठी इकडे, आखाडा खोदण्यासाठी जे खोदणारे त्यांनी 4 नंबरचा आखाडा खोदत आहे. लवकर या, कडक झालेला आहे. आखाडा खोदण्यासाठी आखाडा कडक झालेला आहे, तर खोदणारे लवकर या ताबडतोब. सार्थक फुगे विजय. आखाडा खोदणारे ताबडतोब यायचा. आखाडा खोदणारे कोण आहे? 4 नंबरचा आखाडा कडक झालेला आहे.
टाकी सागर सिकंदर शेख सोलापूर. हा, लाल पट्टी. सागर शिंदे पुणे शहर निळी पट्टी.
17 वर्षाखालील 70 किलो चालू कुस्तीनंतर आपल्या कुस्त्यांना सुरुवात होणार आहे. सर्व पैलवानांनी तयार राहायचंय.
नलवडे, संग्राम नलवडे आपला चल.
चला सागर शिंदे, सिकंदर शेख दोन्ही पैलवान आखाड्यावरती या पटकन.
आखाडे खोदणारे ताबडतोब 4 नंबर आखाडे संपर्क झाला. आखाडा खोदायचा आहे, कडक झालेला आहे, खेळाडूला इंजुरी होते.
सुमित डोईफोडे इंदापूर रेड, सूरज सातव हवेली ब्ल्यू आखाड्याच्या जवळ येऊन थांबतील.
थांबा थांबा थांबा. रितेश दरेकर हवेली आणि प्रणय तेंगले दौंड, नवनाथ दादा घुले यांच्याशी संपर्क करा. हा आधार राहुल कुंभारकर, हा येऊन गेलाय राहुल कुंभारकर. आधार कार्ड घेऊन या. प्रणय तेंगले दौंड आणि रितेश दरेकर हवेली. स्पर्धा नियंत्रण आणि स्पर्धा निरीक्षक म्हणून पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ दादा घुले यांच्याशी संपर्क करा.
डाव्या बाजूचा मातीच्या दुसऱ्या नंबरचा आखाडा बाजूला असलेले सर्व प्रेक्षक मागे सरकायचे, आपण आखाड्यावर कोणी थांबणार नाही, आपल्याला विनंती आहे.
सागर, हा चला सिकंदर शेख या लवकर.
सहकार्य करा आपण.
हिंदू गर्जनाचे कार्यकर्ते कुस्ती लावण्यासाठी तयार. चला सिकंदर शेख, सिकंदर शेख सोलापूर या लवकर पैलवान.
सुर्वे, विशाल डोंके, विजय गायकवाड,
मधुकर अण्णा शिरोळे वस्ताद.
आपण सर्वांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचंय.
सिकंदर शेख या लवकर पैलवान, आपले जोडीदार आल्यात.
एक कोच मागे चला, मागे चला, आखाड्यावर नका येऊ. ए बाटलीवाले, अरे
सिकंदर शेख पैलवान पाहुणे आलेत, जोडीदारही आलाय आपला. पुकार दिल्यानंतर, पुकार दिली नाही तर अजून या लवकर या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
सिकंदर शेख
विशाल कोकाटे इंदापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला 70 किलो शंतनू धुमाळ इंदापूर, राहुल कुंभारकर.
मैदान में आ गया. सागर शिंदे आणि सिकंदर शेख मैदान में आ गए. आणि हिंदू गर्जना बाबा बानेकर, गणेश बोत्रे, वा, सुनील शिंदे, नाव सांगा, श्रीकांत झुंझुरके, प्रशांत सुर्वे, स्वतः विजयराव गायकवाड, गणेश भाऊ बोत्रे आमचे जीवाभावाचे मित्र, मधुकर अण्णा शिरोळे वस्ताद, निलेशजी जैनाथ, वा निलेश भाऊ वारकरी आहेत का तुम्ही? वारकरी, हा वारकरीच वाटता म्हणून म्हटलं, वारकरीच दिसताय. वा हा शाबास. सोनवणे गारटलाय का काय?
शिवाजी बारामती विजयी.
चला.
सुमित डोईफोडे इंदापूर रेड, सूरज सातव हवेली ब्लू. चला लवकर आखाड्यात.